कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात स्वस्तात बिनशेती प्लॉट देतो असं म्हणत तब्बल 29 जणांकडून 46 लाख रुपये रक्कम घेऊन प्लॉटचा ताबा दिला आणि प्लॉट नावावर न करता दुसऱ्यालाच विकून फसवणूक करणारा ठकसेन शिवम दासला अखेर कोपरगाव शहर पोलिसांनी गजाआड केलाय. 27 मार्च 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये शिवम दास आणि त्याचा सहकारी दीपक करण यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून ते फरार होते. शिवम दास यानं वर्षभर पोलिसांना तुरी दिली. अखेर एका प्रकरणात पुणे पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे आणि त्यांच्या पथकानं बुधवारी त्याला ताब्यात घेतलं. याबाबत अधिक असं की फिर्यादी अरुण बयाजी आहेर, राहणार टाकळी आणि इतर 29 नागरिकांनी टाकळी गावातील गट क्रमांक 416, 417 आणि 418 मधील मंजूर अभिन्यासानुसार बिनशेती प्लॉट खरेदीसाठी शिवम बनवारीदास, वयवर्ष 31, राहणार बनवारीदास एफ रेसिडेन्सी टॉवर, वडगाव शेरी, पुणे आणि त्याचा सहकारी दीपक शिवकरण, वयवर्ष 32, राहणार संजयनगर, ग्वालटोली, जिल्हा होशंगाबाद, मध्य प्रदेश यांच्यावर विश्वास ठेवून व्यवहार केला. त्यावेळी आरोपींनी नागरिकांकडून एकूण 46,02,800 रुपये घेतले आणि संबंधित प्लॉटचा ताबाही दिला. परंतु या प्लॉटचे खरेदी खत या नागरिकांच्या नावावर न करता आरोपी शिवमदास आणि त्याचा सहकारी दीपक करण यांनी संगनमतानं अजय पन्नालाल रांदळ नावाच्या तिसऱ्या व्यक्तीस कायमस्वरूपी खरेदी खत करून दिले. प्लॉट घेणाऱ्यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर या फसवणुकीची तक्रार दिनांक 27 मार्च 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली होती. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन्ही आरोपी फरार झाले. पोलिसांनी त्यांचा सातत्यानं शोध घेतला असतानाच आता तब्बल वर्षभरानंतर मुख्य आरोपी शिवमदासला अटक करण्यात यश आलंय. आरोपी शिवमदास याला गुरुवारी कोपरगाव न्यायालयात हजर केलं असता त्याला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. फसवणूक झालेले नागरिक आणि पोलीस निरीक्षक भगवान मथुरेंनी याविषयी अधिक सांगितलं.
मी अरुणभाई जाहीर, राहणार ब्राह्मणगाव, तालुका कोपरगाव येथील कोपरगाव तालुक्यातील मौजे टाकळी येथील गट नंबर 416-17 येथे एक कॉन्ट्रॅक्टर आला, म्हणजे काय म्हणता येईल त्याला आपण, प्लॉट इन्व्हेस्टर. त्यांनी तेथे येऊन टाकळीमध्ये प्लॉटचे डेव्हलपमेंट केलं आणि 2022मध्ये आम्हाला ते प्लॉट आहेत ना 1 लाख रुपये गुंठ्याने देतो म्हणून असं सांगितलं आणि हळूहळू त्याने ना काहींकडून 1.25 लाख घेतले, काहींकडून 1.5 लाख घेतले आणि ऑलरेडी तेच प्लॉट आधी एक पुण्याचा रांदड म्हणून व्यक्ती आहे त्याला साठेखत करून दिलेलं होतं, पॉवर ऑफ पॅटर्ननी दिलेली होती. तरी पण आमच्याकडून त्यांनी 2022मध्ये आम्हाला हे साठेखत करून दिलं आणि समोरच्याला 2023मध्ये त्यांनी त्याला ज्यावेळेस कळलं का हे प्लॉट विक्री झाले, म्हणजे साठेखत झाले, आणि त्यांनी लगेच समोरच्या व्यक्तीने येऊन पॉवर ऑफ पॅटर्नच्या आधारे त्याचं खरेदी करून घेतलं आणि त्याच्यात 29 ते 30 लोकांची फसवणूक केली. असे तब्बल 46 लाखांचा फ्रॉड आहे.
आमिष दाखवून आमची फसवणूक झाली. आमच्याकडून पैसे मागून घेतले आणि करीब करीब 3 वर्षापासून फसवणूक करीत आहे.
आणि कब्जेदारीसाठी साठेखत मारलेलं आहे.
कब्जेदार साठे खत मारलेलं आहे त्यांनी आमच्यावर, साठे खत मारलेलं आहे आणि आमचा कब्जा येईल त्या जागेवर राहील.
साठेखत अपुरं राहिलेलं आहे. शनिवारचा दिवस असल्यामुळं सर्व्हर बंद पडलं म्हणून आम्हाला सांगितलं आणि सोमवारी करून देतो असं म्हणत आजपर्यंत त्यांनी हे साठेखत पूर्ण केलेलं नाही आणि आमच्याकडून पैसे घेऊन तो फरार झालेला आहे.
आणि कब्जेदार साठे खत मारून दिलेलं आहे त्यांनी.
हा कब्जेदार
थांब पैसे.
आमचं जे प्लॉटिंगमध्ये आमचे जे नंबर दिलेले आहे, 22 आणि 23 नंबरचा प्लॉट मला विकला होता, तो मला मिळावा हीच माझी अपेक्षा राहील.
आता यावा त्यांना आम्हाला अशी फसवणूक केली. आमच्याजवळ काही पैसे अडके नव्हते, पण आम्ही असा बा ऊसतोडीत आज ऊसतोड करतो. आता हा हातावर 80,000 रुपये दिले आणि तुम्हाला लगेच देतो उद्या परवा खरेदी करू.
ऊसतोडीत आलेले पैसे त्याला दिले म्हणे. तर खरेदी नाही त्यांना, काही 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 कागदपत्र सुद्धा नाही काही.
खरेदी नाही केली काही नाही. पुढं आता मग आला रविवार आला 3 वर्ष, मग अजून आम्ही ते पैसे फेडतो.
3 वर्ष झाली आणि आम्ही गट बिटा काढून त्याला पैसे भरलेले.
गट काढले काही, आता हे ऊसतोडी करीतो, हा बचत गट ते. मग आम्हाला आता आमची अशी इच्छा आहे, आमची जागा आम्हाला भेटल्या पाहिजे. हा.
गावातील टाकळी शिवारात सन 2021, 22 आणि 23मध्ये प्लॉट विक्रीचे गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्यावेळेला जानेवारी 2024मध्ये फिर्यादी अरुण आहेर यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये आरोपी दीपक शिवकरण आणि शिवम बनवारीदास हे गुन्हा घडण्यापूर्वीच पळून गेलेले होते. त्यामुळे ते अटक करण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनने बरेच प्रयत्न केले, परंतु ते मिळून येत नव्हते. दरम्यान सदरचे आरोपी पुणे येथे निगडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात असल्याची माहिती तपास अधिकारी PSI Bhushan Handore यांना मिळाल्यानंतर तातडीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुणे येथील न्यायालयातून सदरचे आरोपी कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्या आरोपी नामे शिवम बनवारीदास याला कोपरगाव न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्याला 2 जूनपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. माझं कोपरगावकरांना आवाहन आहे की जर या आरोपींनी कुणाची आणखी फसवणूक केलेली असेल तर त्यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला त्यांच्याकडे असलेल्या पुराव्यांसह संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांना काहीतरी कारवाई करता येईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.